आज या ठिकाणी सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने आयोजित माहिती देण्यासंदर्भात ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. दोन यांनी पुणे आयडॉल ही स्पर्धा गायक कलाकारांना मानाचं व्यासपीठ मिळावं. 2025 साली ह्या स्पर्धेला 23 वर्ष, 23वां वर्ष हे ह्या ही स्पर्धा आपण घेत आहोत. करोना लॉकडाऊनच्या काळामध्ये देखील आपण ही ऑनलाईन पद्धतीने ही स्पर्धा आपण दिवशी औंध येथील पंडित भीमसेन जोशी नाट्यगृह येथे 12 ते दुपारी 3 ह्या वेळेमध्ये महाअंतिम फेरी आणि दादा म्हणजे आहे. आणि सालाबादप्रमाणे लास्ट इयर आपण काही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना कलेची जोपासना करणारे काही निवडक जे प्रतिष्ठित मंडळी आहेत त्यांना देखील आपण गौरवत असतो. त्यांना तिथे 24 तारखेला आपण करणार आहोत, तर त्याची माहिती येणाऱ्या काळामध्ये आम्ही ती पुढे देणारच आहोत. तर ह्याची जी स्पर्धामध्ये जे 4 विभाग आपण स्पर्धेमध्ये केलेले आहेत.
माझ्या कुलकर्णी भारूड गायिका त्यासुद्धा यात सहभागी झाल्या होत्या. तो एक गाणं गाण्याचा आनंद खूप छान असतो. आणि जितेंद्र दादा भुरुक यांनी जे सांगितलं की प्रत्यक्षात वाद्य वाजवणाऱ्यांच्या बरोबर गाणं गाणं आणि कराओकेवर गाणं गाणं याच्यात खूप फरक असतो, एक खूप वेगळा आनंद असतो. तो आनंद पुणे आयडॉलच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.